मी तुम्हाला शब्द देते, सत्ता असू दे किंवा नसू दे, महाराष्ट्र कुणाच्या मनमानीनी चालत नाही. महाराष्ट्र हा लोकशाही पद्धतीने संविधानाने चालणार आहे. कोणीही या राज्यात जर पोलीस यंत्रणेचा गैरवापर केला तर त्याचा काय करायचं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे माझी या भागातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना विनम्र विनंती आहे की सत्ता येते आणि जाते, ते कुणाच्याही घरात परमनंट नसते. सत्ता, यश, पैसा या सगळ्या गोष्टी आयुष्यात येतात आणि जातात, प्रत्येकाच्या आयुष्यात येतात आणि जातात. असं कधी समजू नका की ते परमनंट आहे. त्याच्यामुळे या भ्रमात तुम्ही आहात. आत्ताही सुधारायला अजून 2-3 महिने आहेत, त्याच्यामुळे सुधारण्याचा प्रयत्न करा. सुधारला तर आनंदच आहे, नाही सुधारला तर धुळ्यामधल्या कुठल्याही कुटुंबाला जर तुम्ही त्रास दिला तर इथून करारा जवाब डबलमध्ये मिळेल, हेही मला तुम्हाला सांगायचं.